नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेती उपाययोजनामध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओचा आपला विषय आहे तो म्हणजे केळी उत्पादक शेतकरी बंधूंनी आता सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे केळीच्या नियोजन आणि व्यवस्थापन जे आहे, खतांचं असेल, फवारण्याचं असेल, तर त्या दृष्टिकोनातनं काय काळजी घेतली पाहिजे यासाठी मी एक हा नंबर हायलाईट करतो आहे. ह्या नंबरवर आवर्जून कॉल करून ते आपल्याला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करत असतील. बरेच शेतकरी बंधू हे आपल्या वैयक्तिक आपल्या अनुभवानुसार किंवा यूट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळे जे तज्ज्ञ शेतकरी असतात किंवा तज्ज्ञ अधिकारी असतात त्यांचं मार्गदर्शन घेत असतात. पण त्याचबरोबर मला एक व्यक्ती अशी भेटली की ज्यांच्या माध्यमातनं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी पण होतो आहे आणि उत्पादकता वाढते सुद्धा आहे आणि योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केळीमध्ये केलं जातं आहे. त्यामुळे मला एक हा छोटासा व्हिडिओ बनवावासा वाटला की ज्याच्यामध्ये आपण यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यांचं नाव आहे सुशील साहेब, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. केळी संदर्भातलं कुठलाही प्रश्न विचारला त्याचं त्यांच्या पद्धतीने समाधान करण्याचा आवर्जून प्रयत्न करतील आणि जेणेकरून आपल्याला योग्य नियोजन आणि व्यवस्थापन करता येईल. स्टे ट्यून, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.